कशात सगळे मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर साडी जी आपल्याकडे सेलिंगला आलेली आहे. आता बांधणी पॅटर्न म्हटलं की वेगळंच राहतंय आणि राहून राहून एकच पॅटर्न एकच प्रकार विकायला येतोय आपल्याकडे, सेलिंगसाठी येतोय. आणि हा फार वेगळा आलाय प्रकार बघा. आणि बघा किती सुंदर साडी आली आपल्याकडे सेलिंगला. ही अशी बांधणी आहे आणि याच्यातून कलर अवेलेबल आहेत. हिची विक्री फक्त पाचशे रुपये अशी होणार आहे. खूप सुंदर सूत आलंय साडीचं आणि साडी सेल झाल्यानंतर व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. खूप सुंदर असं सूत आलंय, देखणं मी दाखवते. तर बघा किती सुंदर सूत आलंय साडीचं, एकदम सुंदर वाटते साडी. आणि ही जे स्टोन वगैरे आलेत हे स्टोन आता निघणारे नाहीयेत, पडणारे नाहीयेत, अगदी पॅकिंग आलेत बघा. थांबा आपण बघूया. हे बघा, हे जे स्टोन आलेत किंवा हे मणी आलेत हे असे बटन पॅक आलेत, निघणार नाही, स्क्रू टाईप आलेत. तर अशी साडी असणार आहे बांधणी साडी. आणि तुम्हाला हवी असेल तर पटकन कॉन्टॅक्ट करायचं आहे. याच्यातून कलर अवेलेबल आहेत, मी तुम्हाला कलर दाखवते. आपण कलर दाखवून घेऊया यांना. तर बघा हा पोपटी कलर अवेलेबल आहे. ह्याची विक्री फक्त पाचशे रुपये अशी होणार आहे. खूप सुंदर साडी आहे. साडी राणीताईकडे येते आणि थांबून राहते असा इश्यू होतच नाहीये. साड्या भरपूर सेलिंग होत आहेत आपल्याकडे आल्यानंतर. आणि हा बघा हा दुसरा प्रकार आहे, हा पण पाचशे रुपयांनी सेलिंग होणार आहे. तुम्हाला आता कलर दाखवून घेते मी, जास्त काही खोलत बसत नाही साडी. हा आहे navy colour, colour super colour आलेत, एकदम सुपर कलर आलेत. आणि साडीला शायनिंग पण आली आहे, खूप सुंदर अशी साडी आली आहे. कशा कशा साड्या असणार आहेत आपल्याकडे सेलिंगला एकदा बघून घ्या. आणि हवे असेल तर ऑनलाईन पण मागवू शकता. ओनली पाचशे रुपयात साडी बघा, खूप सुंदर साडी आहे. साड्या बघून घ्या, बुकिंग करा. खूप सुंदर साड्या आल्यात आपल्याकडे, सगळे कलर प्रकार अवेलेबल आहेत. खूप सुंदर साड्या आहेत.
एक एक कलर तुम्हाला परत दाखवते मी. ओपन ओपन करून घेतलाय, कुठं जायचं नाही, व्हिडिओ सोडायची नाहीये. तर बघा कोणकोणचा कलर आपल्याकडे अवेलेबल असणार आहे सेलिंगसाठी. हा आहे रेड कलर, ओनली पाचशे रुपये. आणि सूत खूप सुंदर आले, साडीचं कापड म्हणजे सूत म्हणजे कापडच अप्रतिमच आलंय. एकदम छान साडी आली, उंचीला पण छान आहे, लांबीला पण आहे. ब्लाऊज पीस पण तुम्हाला दिसतोय कसा असणार आहे. ह्या याच्यातून आपण साड्या बांधणीमधून भरपूर सेलिंग केलेत आणि तुम्हाला माहिती आहे साडी आल्याच्या नंतर आणि ताईकडे राहतच नाही. बघा किती सुंदर मोरपंखी कलर आहे, थोडासा डार्क ब्ल्यू आहे आणि बांधणी साडी अशी असणार आहे. तर हा पण कलर आपल्याकडे अवेलेबल आहे, रेड ने थोडासा ब्ल्यू. हा बघा राणी कलर, खूप सुंदर कलर, ओनली पाचशे रुपये. खूप सुंदर साडी बघा, ही पण असणार आहे आपल्याकडे सेलिंगला. तर फ्रेश माल आलाय, फ्रेश मालांचे तुम्हाला फोटोज दाखवते मी. बघा हा पोपटीमध्ये खूप सुंदर कलर आलाय बघा. हा आहे बॉटल ग्रीन. अशा साड्या कोणाला नकोय आपल्या कपड्यात ठेवायला, मला तर हवी बाबा. हा बघा नेव्ही ब्ल्यू, खूपच सुंदर कलर आहे. हा वांगी कलर, खूपच सुंदर कलर आहे. आणि हा बघा मेहंदी किंवा पोप, मेहंदीच म्हणावं लागेल, मेहंदी कलरच दिसतोय. खूप सुंदर साड्या आहेत, अशा साड्या आपल्याकडे सेलिंगला आल्यात. आणि अजून एक पॅटर्न आपल्याकडे येणार आहे, वेट व्हिडिओ सोडू नका, खूप सुंदर साडी येणार आहे आपल्याकडे सेलिंगला. तर बघा ही प्रोफेशनल साडी, अगदी तुम्हाला यायला जायला साडी, खूप सुंदर साडी आहे. ही साडी आपल्याकडे सेलिंगला येणार आहे. एक पॅटर्न पाठवून दिलता मला बघण्यासाठी की कशी दिसते साडी वगैरे, आणि मागवायची असल्या तर साड्या मागून घ्या. आम्हाला एक एक पीस येत असतो चॉईस करण्यासाठी, आम्हाला जर जाणं झालं नाही खरेदीसाठी तर. बघा किती सुंदर साडी आहे, अगदी मी पण खोलूनच पाहिली. हिची विक्री फक्त बाराशे रुपयाशी होणार आहे. खूप सुंदर ब्लाउ म्हणजे फ्लावर डिझाईन आहे, काठ पण सुंदर आले, साडी सुद्धा सुंदर आहे, एकदम शाईन आहे, प्रोफेशनल साडी आहे. बघा साडी व्यवस्थित बघून घ्या. ब्लाऊज पीसाची आतुरता लागली आहे का? थांबा ब्लाऊज पीस पण दाखवून घेते. हा असा ब्लाऊज पीस आहे, मरून कलर, खूप सुंदर कलर आहे. साडी एकच नंबर आहे आणि साडीची विक्री फक्त बाराशे रुपयाशी होणार आहे. कोणाला हवी असेल तर मागून घेतली तरी चालेल. तर ह्या अशा साड्या आहेत आपल्याकडे सेलिंगला. आणि हा पण खूप सुंदर पीस आलता आपल्याकडे बघा. राणीताई आता म्हणजे मला वाटतं बांधणीमध्ये जास्त करून सेलिंग करायला लागली बांधणी साड्यांचीच. बघा किती सुंदर सूत आहे आणि साडी किती छान दिसणार आहे बघा, एकदम छान साडी आहे. आपल्याला दिवसभर वेळ भेटत नाही, याच्यामुळे आपण घेत असतो ह्या टायमाला व्हिडिओ संध्याकाळची.
छान दिसते साडी. छान असेल कमेंट करायची, लाईक करायची. तुमच्यासाठी खास करून वेळ काढून मी व्हिडिओ तयार करत असते. मस्त दिसते का साडी? रेड साडी, एकदम काळपट रेड कलर, त्याच्यावर स्पार्कल विथ ब्लॅक कलरचं थोडंसं कॉम्बिनेशन पट्टा आलाय. एकदम छान साडी दिसते. हवी असेल तर मागून घ्यायची आहे. तर अशा साड्या असतात आपल्याकडे. आणि थोडं थांबा, आपण एक टी शर्टचं पण कलेक्शन ठेवलंय, जी टी शर्ट फक्त डेली यूजला तुम्हाला शंभर रुपयाला बसणार आहे. ओनली शंभर रुपये. हवा असेल मागून घ्या किंवा बघायला या. आपल्या.